मागू नको आधार, शोध तुझं तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर, त्याला लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढं तू सोड निराश, तुझा तुला तू दे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजे जी महिला 21 ते 65 वर्ष वयोगटातली असेल ती महिला या योजनेत भाग घेऊ शकते आणि त्याचा लाभ ती घेऊ शकते आणि करायचे आहे, अशी माहिती आपल्याला सर्व ग्रामसेवक आणि आपले BDO साहेब, तहसीलदार साहेब यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्या पद्धतीने अगदी सुटसुटीत असे कागदपत्र आता लागणार आहे. म्हणून सर्व आपल्या अंगणवाडीत हे फॉर्म भरत असताना आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीचे, आपल्या गावाच्या जवळच्या अंगणवाडी सेविकांपर्यंत ही जबाबदारी दिलेली आहे. म्हणजे शासनाने ही यंत्रणा पूर्ण आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे जिल्हा अधिकाऱ्यांपासून तर ही यंत्रणा खालच्या आपल्या ग्रामसेविकेपर्यंत ही आपल्या अंगणवाडी सेविकांपर्यंत ही जबाबदारी दिलेली आहे. आणि त्या पद्धतीने 1 जुलै पासून आपल्या जिल्ह्यातली सुद्धा ही यंत्रणा अगदी चांगल्या पद्धतीने कामाला लागलेली आहे. आज जवळपास आपल्याकडं 60,000 फॉर्म आपले भरले गेलेले आहेत. अशा पद्धतीने फक्त आता आपल्याकडे.